नमस्कार, Asachpaahije चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता मी बोंबलाची चटणी बनवते. T T T T T. आणि मी गॅस चालू केलाय, कढई गरम झाले, थोडी फास्ट करते. आणि प्रथम बोंबील बघा तोडून घेतले, बारीक बारीक केले. म्हणजे ह्याला बोंबल्या म्हणतात, बोंबल्या. आणि बोंबील म्हणजे कसे ते जाडे असतात आणि मोठे असतात. त्या बोंबल्याची चटणी मस्त होते बारीक. तर मी हे बोंबील जरा भाजून घेते, बिगर तेलात भाजून घेते. बोंबलाची चटणी, ह्याला म्हणतात बोंबलाची चटणी. जर आपल्याला भाजून घ्यायचे बोंबील का तर मग आपण भाजले नाही ना तर वास येतो कुरमट कुरमट, म्हणून आपण बोंबील भाजून घ्यायचे. तू केळं खाल्लं? हा खा केळा, एलची केळा येतो. तर आपल्याला बोंबील भाजून घ्यायचे. प्रतिभा, तर बोंबील आपले भाजून झाले आहेत. मी थालीत काढून घेते. वेदांत, तू मध्ये मध्ये येऊ नकोस हा. तर ह्याच्यात आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. बोल. आणि मी दोन कांदे घेतलेत कापून, एक कांदे टाकायचे आपल्याला, एक टमाटे टाकायचे आहेत. एक टमाटा घेतलाय कापून, हे आपल्याला परतून घ्यायचे आहे. हे जरा कांदा जरा लाल होऊन द्यायचा आहे आपल्याला. हे धुवून घ्यायचे आहेत बोंबील. तर हे बोंबील मी आता धुवून घेतले. वेदांत, तू बोंबलाची चटणी खाशील? वेदांत असं काय खात नाही. हे बघा, एकदम साफ धुवून घ्यायचे बोंबील. आता बोंबील पण असे वाळत बिळत टाकतात ना, तर जरा भाजून घेतले ना का त्याचा वास पण जातो. आणि असं एक दोन वेळा धुवून घ्यायचे. कांदा आपला लाल झाला तर आपल्याला बोंबील टाकायचे आहे. तेलात आपल्याला भाजून घ्यायचे आहेत बोंबील. आज संडे आहे, तर आज बोली डाळ भाजी जरा काहीतरी वेगळं बनवावं. रोज रोज मटण खाऊन पण कंटाळा येतो. जरा आपण बोंबील कांद्यामध्ये परतून घ्यायचं आहे. कोणतरी पाहुणा आलाय वाटतं, आम्हाला येते. हे बोंबील आता मी जरा कांद्यामध्ये परतून घेतले. आता आपल्याला बारीक गॅस करायचा आहे. आणि थोडं आपल्याला हे बघा, हे 2-3 कोकम टाकते मी. थोडासा मसाला घ्यायचा आपल्याला, थोडी हळद घ्यायची आहे. पाव चमच हळद घेतली, 1 चमच 1.5 चमच मसाला टाकलाय. जरा तिखट डाळीबरोबर तिखट बरा लागतो खायला. हे कलरची मिरची टाकले, थोडा धणा पावडर टाकलाय आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे.
चवीनुसार मीठ टाकलंय मी. आपल्याला हे असं जरा परतून घ्यायचं. हा, बोंबलाची चटणी मी लई दिवसांनी बनवले, बरेच दिवस चटणी नाही बनवली. आपल्याला थोड्याशात पाणी टाकायचं आहे. बारीक गॅसवर आपल्याला शिजून घ्यायचे. तर बघा आपली बोंबलाची चटणी तयार झालेली आहे. हे बघा मस्तपैकी. थोडीशी आपल्याला याच्यात कोथिंबीर टाकायची आहे. झाली आपली बोंबलाची. आता मी गॅस बंद करते. हा, आणि संजोगला ताट भरून देते जेवायला आता मी. तर मी आता संजोगला जेवणच वाढते. आज माझा पोरगा डाळ खातोय आणि बोंबलाची चटणी खातोय.
काय बनवलंय?
डाळ आणि बोंबलाची चटणी.
ठीक आहे, मी हात धुवून येतो.
हा ये ये लेका, हात धुवून ये लेका. ए थांब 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 थांब, इथं बस इथं बस.
ए ए, याला तर लय घास.
आता पप्पाला तू जेवायला बोल, तू घेऊन येतो ताट. सरळ बोल पप्पा तुम्ही जेवा. काय बोलशील? मोठ्याने बोल बोल,
अरे वा बच्चा, वा वा वा. काय बनवलंयस बोल.
सांग बोल. डाळ बनवले, मोठ्याने बोल. डाळ बनवले, बोंबलाची चटणी,
नाही.
<laughs> तू बाजूला बस.
भात, चपाती, हा आणि काकडी. बोल पप्पा तुम्हाला बीट पाहिजे.
हम्म.
टमाटे बोंबलाची चटणी जरा तिखट झाली असेल का तर डाळीबरोबर तिखट बरोबर आहे.
बरोबर.
जेव आता तू पोटभर जेव.
परफेक्ट आहे. हम्म.
तर बघा मी बोंबलाची चटणी बनवले. जर तुम्हाला आवडली असेल तुम्ही पण घरी बनवा आणि लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.